काँक्रीट प्लॅटफॉर्ममुळे गुहागर बसस्थानकाचा कायापालट, प्रथमच सुसज्ज काम, खड्डेमुक्त झाल्याने बस चालकांमधून समाधान. गुहागर बसस्थानकाच्या प्रथमच काँक्रीट प्लॅटफॉर्मचे काम सुरू झाल्याने त्याचा कायापालट झालेला दिसून येत आहे. विस्तारित सुसज्ज अशा कामाचा दर्जाही चांगला राखण्यात आला असून संपूर्ण बसस्थानक परिसरच खड्डेमुक्त झाल्याचे समाधान बस चालकांच्या चेहऱ्यावरून दिसून आलं.
गुहागर बसस्थानकात बस लावण्यासाठी मोठा प्लॅटफॉर्म आहे, मात्र तो सुशोभित नसल्याने तो दिसण्यास येत नव्हता. दरवर्षी बसस्थानकात खड्डे पडलेले, खडबडीतपणा असल्याने बस चालकांनाही बस लावताना मोठी कसरत करावी लागत असे. खड्ड्यात बस आपटणे, पावसाळ्यात खड्ड्यामध्ये पाणी साचून ते बस लावत असताना प्रवाशांच्या अंगावर उडणे असे प्रकार घडत असत. त्यामुळे बसस्थानकात एक प्रकारे बालकालपणा दिसून यायचा. MIDCच्या माध्यमातून गुहागर बसस्थानकातील प्लॅटफॉर्मच्या नव्या काँक्रिटीकरणासाठी निधी मंजूर झाला आहे. हे काम काही दिवसापूर्वी बुल्ड एक्सपर्ट कन्स्ट्रक्शन या नामांकित कंपनीकडून सुरू आहे. चिपळूण शिवाजीनगर बसस्थानकाचे काम वेळेत पूर्ण करून गुहागर बसस्थानकाचं काम प्रगतीपथावर असून लवकरच पूर्ण होईल असा विश्वास कंपनीच्या ठेकेदारांनी व्यक्त केला. शुभारंभ प्रसंगी कंपनीमार्फत आशिष मोहरेकर, प्रथमेश रहाटे, तेजस शिंदे, ऋतुराज रहाटे उपस्थित होते. प्रथमच अशा पद्धतीचे दर्जेदार काम सुरू असल्याने प्लॅटफॉर्मला बस लावणे अधिक सुलभ होणार आहे. तसेच प्लॅटफॉर्मचा परिसरही मोठा व सुंदर दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.